कारण आजपासून नमो शेतकरी योजनेचं वितरण केलं जाणार आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये येणार आहेत. त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकरी कुटुंबाला याचा थेट लाभ मिळणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अखेर सरकारने निर्णय घेतलेला आहे. सर्व बातम्या बघायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोज ठळक बातम्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर चला पाहूयात झटपट बातम्या. कर्जमुक्त होईपर्यंत शेतकरी घर शेतांवर लावणार काळे झेंडे. शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकरात लवकर करण्यात यावी शेतकऱ्यांची मागणी. मात्र लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असल्याचं सरकारने सांगितलेलं आहे. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही शेतकरी मित्रांनो, तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये सांगा. नमो शेतकरी योजनेची माहिती आता आपण पुढे बघूयात. नागपूर या बाजार समितीमध्ये कांद्याचे दर दोन हजार रुपयांपर्यंत अधिक बघायला मिळत आहेत. एक हजार पाचशे रुपयांचा कमीत कमी दर मिळतोय. सध्या स्थितीला कांद्याच्या दरामध्ये चढ उतार. शेतकऱ्यांना लागली प्रतीक्षा नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची. नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासाठी जेवढा निधी शेतकऱ्यांना द्यायचा होता तो सरकारपर्यंत आता आलेला आहे. सरकारने तो निधी जाहीर केलेला असून आता फक्त एकच राहिला आहे, ते म्हणजे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात निधी टाकण्याचं काम, ते देखील आता होणार असून डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे हे पोहोच करण्यात येणार आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांना काळजी करण्याचं कारण नाहीये. नेमके कधीपर्यंत पैसे मिळणार व कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी मिळणार पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. बँकांनी पंधरा दिवसात भरला एक हजार चारशे जणांचा पीक विमा. बिगर कर्जदार शेतकऱ्यांना अर्ज करण्यासाठी चौदा ऑगस्टपर्यंत मुदत होती. या मुदतीत चौसष्ट कर्जदार शेतकऱ्यांनी अर्ज केलेला होता. तसेच आता पीक विमा देखील मिळणार आहे. त्या जिल्ह्यांची नावे पुढे बघणार आहोत. तुमचा कोणता जिल्हा आहे कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्याची देखील पीक विम्याची बातमी देऊ. कांदा खरेदीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा. केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागामार्फत ही माहिती आता बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांना पैसे अखेर वाटप सुरू. नगरमध्ये तीस हजार लाडक्या बहिणी अपात्र, तपासणी अंतिम टप्प्यात, आर्थिक लाभाला मुकण्याची शक्यता. नगरमध्ये तीस हजार लाडक्या बहिणी अपात्र बघायला मिळत आहेत. सन्मान दिला महासन्मान कधी? तीन लाख एकसष्ट हजार शेतकरी प्रतीक्षेत. पीएम किसान नंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, दहा हजार शेतकरी वंचित राहिलेले आहेत. बोनसपासून शेतकरी वंचित राहिल्याचं बघायला मिळतं. ई पीक पाहणी न केल्यामुळे बोनसपासून वंचित. टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. किलोला सात रुपयांचा दर, एकरी खर्च लाखांच्या पार. सध्या स्थितीला उत्पादनामध्ये घट झालेली आहे. ओबीसी आरक्षण संपवणारा काळा कागद म्हणजे सरकारचा मराठा जी आर असं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे.
पंचनामे करून तात्काळ प्रस्ताव सादर करा, अमर काळे यांचे निर्देश. सद्यस्थितीला त्यांनी निर्देश ही माहिती देखील दिलेली आहे. कांद्याला भाव नसल्याने शेतकरी अडचणीत, सरकारला मात्र ग्राहकांची काळजी. अवघ्या चोवीस रुपये दराने विक्री सुरू. सध्या जर बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये कांद्यामध्ये घसरण झालेली आहे. लवकरात लवकर चांगला बाजारभाव मिळावा अशी मागणी. महत्त्वाची बातमी, पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणार आहे. आता पुढचे जिल्हे तालुके जाहीर झालेले असून दुसऱ्या टप्प्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कुणाला हेक्टरी वीस हजार, कुणाला पंचवीस ते कुणाला तीस हजार थेट बँक खात्यात मदत देण्यात येणार आहे. तर चला आता पीक विमा नुकसान भरपाई मिळणारे पुढचे जिल्हे व तालुके कोणते आहेत ते बघूयात. त्यानंतर नमो शेतकरी योजनेचा हप्ता कोणत्या तारखेला किती वाजता जमा होणार आहे ते देखील पुढे बघणार आहोत. लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगा. तर आता सिंदखेड राजा या ठिकाणच्या नऊ हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सतरा कोटी वाटप होणार आहेत. अजून माहिती पुढे बघू. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, हरभरा पिकातून अधिक उत्पन्न मिळवण्यासाठी आता इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभरा व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊन बघू शकता. राज्याचे हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी स्वतः त्यांच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पेरणी केलेली होती. परभणी जिल्ह्यामध्ये ते राहतात, त्यांना मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळालेले आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात या हरभरा इनोवेज एक्क्याऐंशी व्हरायटीतून मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळालेले आहे. अधिक माहितीसाठी खाली संपर्क आहे. पीक विमा भरपाईची शेतकऱ्यांना प्रतीक्षा, काही जिल्ह्यातील प्रतीक्षा संपली. पीक विम्याचे दहा हजार, काहींना पंधरा ते काहींना पंचवीस हजार रुपये मिळणार, शेतकऱ्यांना दिलासा. आलेल्या माहितीनुसार बऱ्याच ठिकाणी पैसे वाटप होणार आहेत, मात्र काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात इकडे लक्ष द्या, अजूनपर्यंत पीक विमा जमा झालेला नाहीये. पीक विमा लवकरात लवकर देण्यात यावा, कारण शेतकऱ्यांची प्रतीक्षा खूप दिवसापासून आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार पुढे माहिती बघू. शेतकऱ्यांचे पासष्ट दिवसापासूनचे रब्बी धानाचे चुकारे अडकले, बळीराजा अडचणीत, शासनाचे दुर्लक्ष, चुकीच्या धोरणाचा फटका. पालांदुरात अठरा अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांचे चुकारे थकले आहेत, शेतकरी वर्ग सध्या नाराज. एसटीला बाप्पा पावला, बारा कोटींची बक्कळ कमाई. ठाण्यातून दोन हजार सहाशे एकाहत्तर बस बुक, कोकणात चांगले उत्पन्न. एसटीला आता मोठ्या प्रमाणात फायदा झालेला असून बारा कोटींची कमाई. महत्त्वाची बातमी, उत्तर कोकण उत्तर महाराष्ट्र जोरदार पावसाची शक्यता. मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज असून उत्तर कोकण व उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे. लवकरच पूर्ण महाराष्ट्रात पावसाचं आगमन होणार असून परतीचा पाऊस यावर्षी मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घालणार. नदी नाले वाहणारे मोठे पाऊस पूर्ण महाराष्ट्रामध्ये पडणार.
महत्त्वाची बातमी आता राज्य सरकारकडून जाहीर झालेली आहे. जी आर मध्ये सविस्तर स्पष्टपणे माहिती देण्यात आलेली आहे. नमो शेतकरी योजनेचे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन हजार तर काही शेतकऱ्यांना डायरेक्ट चार हजार रुपये देण्यात येणार आहेत. अधिक रक्कम मिळवण्यासाठी कोणते काम करावं लागेल ते देखील पुढे बघूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, थोडासा राहिलेला आहे. आलेल्या माहितीनुसार आता चौऱ्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दीड हजार कोटींपेक्षा अधिकचा निधी वाटप केला जाणार असून थेट रक्कम ही राज्यभरातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे वाटपाला अखेर मंजुरी मिळाल्याने राज्यभरातील शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. शेतकरी मित्रांनो, आता पैसे जाहीर झालेले आहेत, मंजूर झालेले आहेत. लवकरच आता वाटप होणारी तारीख आता जाहीर होऊन तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. नेमकी काय तारीख आहे, कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार अजून बघू. हातातोंडाशी आलेला घास हिरावला, शेतकरी संकटामध्ये, नेते आले, नुकसान पाहिले आणि गेले, मदत मात्र मिळालीच नाही, अशी चित्र आता बघायला मिळते. नेते तर येतात, नुकसान झालेले बघतात, हातामध्ये झाडे घेतात, पण पैसे काय अजून शेतकऱ्यांना मिळाले नाही. सोयाबीनवरील दबाव कायम, मोहरीला चांगला उठाव, लाल मिरची टिकून, वांग्याला मागणी कायम, तर गव्हाचे बाजारभाव स्थिर बघायला मिळत आहेत. सोयाबीनवरील दबाव देखील सध्या कायम आपल्याला बघायला मिळतोय. शेतकऱ्यांचं आता बाजारभावाकडे लक्ष. मराठवाड्यातील तेरा लाख हेक्टर खरीप पिके चिखलात, तीन हजार नऊशे एकोणतीस गावातील पिकांचे नुकसान, सोळा लाख शेतकऱ्यांना मोठा फटका बसल्याचं चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नुकसान भरपाईचे पैसे मिळालेत का नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता लवकरच वाटप होणार आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव देखील कमेंटमध्ये कळवू शकता, माहिती देऊ. अतिवृष्टीतील पंचनामे न झाल्याने शेतकरी अनुदानापासून वंचित राहिलेले आहेत. लवकरात लवकर मदत देण्यात यावी, शेतकऱ्यांची पूर्णपणे मागणी बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचे काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला सांगा. अतिवृष्टीने राज्यात चौदा लाख पंचेचाळीस हजार हेक्टर क्षेत्र बाधित झालेले आहे. अतिवृष्टीने बाधित जिल्हे मोठ्या प्रमाणात असून मदत देण्यात यावी. नांदेड, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, सोलापूर, हिंगोली, धाराशिव, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. बीड जिल्ह्यात देखील नुकसान भरपाईची गरज आहे. महत्त्वाची बातमी, नमो शेतकरी हप्ता जाहीर झालेला असून सातव्या हप्त्याचे पैसे आता मिळणार. सातव्या हप्त्याचा लाभ कधी मिळेल शेतकऱ्यांची प्रतीक्षा होती. आज येणार की उद्या येणार असं शेतकऱ्यांना वाटत होतं, मात्र आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार असून शहाण्णव लाखांहून अधिक शेतकरी आहेत. गेल्या वेळेस चौऱ्याण्णव लाखाच्या आसपास शेतकऱ्यांना पैसे मिळाले, मात्र यावेळेस शेतकरी संख्या वाढलेली आहे. तसेच आता सुमारे एक हजार नऊशे कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे वाटप करण्यात येणार असून राज्यभरातील शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा मिळतोय असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. पीएम किसानचा विसावा हप्ता मिळाला, त्यानंतर आता एकविसावा हप्त्याची प्रतीक्षा आहे. तर नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता मिळालेला आहे. आता सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार असल्याने शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा.
ऊस उत्पादकांची पाच वर्षामध्ये पीछेहाटच, उत्पादन खर्च वाढला, शेती तोट्यामध्ये, सरकारने दिले पण कारखानदारांनी काढले. आता सध्या स्थितीला अशी वाढत गेली एफ आर पी. यामध्ये दोन हजार वीस ते एकवीस दोन हजार आठशे पन्नास होती, दोन हजार एकवीस बावीसमध्ये दोन हजार शंभर रुपये होते. तर आता यामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे कोणते पीक असते सांगा, तुम्हाला परवडते का नाही? सध्या स्थितीला कांद्याच्या दरात घसरण. मोठी बातमी शेतकऱ्यांसाठी, सत्तावीस हजार शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. आता शेतकऱ्यांची चुकाऱ्यांसाठी पायपीट कायम, दोनशे एकोणपन्नास कोटी रुपयांच्या निधीची गरज. चार महिन्यांपासून शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी, सहा हजार चारशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांचे बोनसचे पैसे थकल्याचं देखील चित्र पाहायला मिळतंय. पाच लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा, पाच लाख नव्हे तर पाच लाख अडुसष्ट हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे मिळणार. दोनशे चौसष्ट कोटी रुपयांची पीक विम्याची भरपाई अखेर वाटपाला मिळाली मान्यता. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दहा हजार, काहींना वीस ते काहींना पंचवीस हजार रुपये मिळणार. शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. यंदाही नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा. तांत्रिक अडचणीमुळे प्रक्रियेत विलंब झालेला होता, मात्र काळजी करायची नाहीये. अंबड तालुक्यामध्ये एकूण अर्ज चौऱ्याहत्तर हजार तीनशे आपल्याला बघायला मिळत आहेत. रक्कम मिळालेली जर बघायला गेलं तर सत्तावीस लाखांपेक्षा अधिकची पाहायला मिळत आहे. दुसरा तालुका बदनापूर याही ठिकाणी नुकसान भरपाईची काहींना दहा हजार, काहींना पंधरा हजार रुपये पूर्णपणे आता वाटप केले जाणार आहेत. अजून कोणत्या तालुक्यात व जिल्ह्यात पैसे मिळणार पुढे बघूयात. व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघा. मराठा आरक्षणाचा जी आरचा वाद थांबेना, पापाचे धनी कोण ते तुमच्या आजोबांनाच विचारा, मंत्री विखे यांची रोहित पवारांवर टीका. गॅजेटच्या आधारावर आरक्षण शक्य नाही, बाळासाहेब थोरात. महत्त्वाची बातमी, दिल्ली काश्मीरमधील पूर परिस्थितीमुळे केळी उत्पादकांना फटका. केळीचे भाव एक हजार पाचशे वरून सातशे रुपये क्विंटलवर आलेले आहेत. किरकोळ बाजारामध्ये मात्र दर कायम. सणासुदीच्या दिवसांमध्ये असतात जास्त भाव, लाखो रुपये खर्च, भाव अल्प. महत्त्वाची बातमी, सोयाबीनसाठी भावांतर योजना राबवा, सोपाची सध्या स्थितीला केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्याकडे पत्राद्वारे मागणी. सोयाबीनसाठी भावांतर योजना राबवण्याची त्यांनी मागणी केली. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार? संपली आता प्रतीक्षा. एक हजार नऊशे कोटी रुपये वाटप होणार पुढच्या सहा ते सात दिवसामध्ये. लवकरच आता तारीख जाहीर होऊन शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून पूर्णपणे पैसे वाटप करण्यात येणार आहेत. त्यामुळे आता काळजी करण्याचं कारण नसून शेतकऱ्यांना एक चांगला मोठा दिलासा मिळणार आहे. थेट रक्कम आता खात्यात जमा होणार आहे, काळजी करू नका. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार आता याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती, मात्र तीच प्रतीक्षा सरकारने संपवत शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड ई केवायसी गेल्या वेळेस कमी शेतकऱ्यांनी केली होती. ई केवायसी करून ठेवा, पैसे लवकरात लवकर मिळतील.
देशाच्या डाळिंब उत्पादनामध्ये महाराष्ट्राचा वाटा छप्पन टक्के, गुजरात कर्नाटकशी स स्पर्धा तरीही महाराष्ट्राचा दबदबा. एकंदरीत विचार केला तर देशाच्या डाळिंब उत्पादनामध्ये महाराष्ट्राचा वाटा डायरेक्ट अर्ध्यापेक्षा जास्त असून छप्पन टक्क्यापर्यंत आपल्याला बघायला मिळत आहे मोठ्या प्रमाणामध्ये. शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या बघितलेल्या असून पीक विमा, नुकसान भरपाईच्या बातम्या दिलेल्या आहेत. कांदा बाजारभाव, सोयाबीन, कापूस सर्व पिकांचे बाजारभाव या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकावे. व्हिडिओला लाईक करून प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळेल, पीक विमा कधी मिळेल ती माहिती आपण नक्की देण्याचा प्रयत्न करू. इतर शेतकऱ्यांना व्हिडिओ पाठवा, त्यांचा पण फायदा होईल, माहिती मिळून जाईल. धन्यवाद.